नमस्कार मंडळी, मी त्रिशाला cloud marathi मध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत pan card 2.0. Income tax डिपार्टमेंटने काही दिवसापूर्वी pan card 2.0 येणार असल्याची घोषणा केली होती. आणि मित्रांनो, इन्कम टॅक्स डिपार्टमेंटच्या नुसार पॅन अलॉटमेंटची प्रक्रिया, सुविधा आणि सुरक्षा अधिक चांगल्या प्रकारे होईल असं या घोषणेमध्ये त्यांच्याकडून सांगण्यात आलं. या पॅन कार्डचं विशेष म्हणजे हे pan card जुन्या pan card धारकांना सुद्धा त्यांच्या ईमेल आयडी वरती मिळणार आहे. pan card 2.0 मध्ये काय विशेष असणार आहे, तर यामध्ये विशेषतः एक गोष्ट सरकारने ऍड केलेली आहे आणि ती आहे डायनामिक QR code. तर मित्रांनो, या QR code मध्ये काय असणार आहे, तर यामध्ये असणार आहे आपलं नाव, पत्ता आणि जन्मतारीख, याचे पूर्ण डिटेल्स या QR code मध्ये दिले जाणार आहेत आणि यालाच सरकारकडून pan 2.0 असं नाव देण्यात आलेलं आहे. मित्रांनो, याविषयी अजून अपडेट असं आहे की या पॅन कार्ड साठीचं पोर्टल लवकरच आपल्यापर्यंत येणार आहे. लवकरच हे पोर्टल सरकारकडून सुरू करण्यात येणार आहे. मित्रांनो, या पोर्टलद्वारे काय होणार आहे, तर या पोर्टलद्वारे पॅनची सर्व कामे फास्ट केली जाणार आहेत, तेही free of cost. Pan card 2.0 ची विशेषता काय असणार आहे ते आपण बघूयात. याचे महत्वाचे 4 पॉइंट्स आहेत. यामध्ये कमीत कमी कागदपत्र लागणार आहेत. आपण जेव्हा pan card बनवतो तेव्हा आपण एखाद्या एजंट थ्रू जर करत असू तर बरेचसे एजंट आपल्याला खूप सारे डॉक्युमेंट्स मागतात, नाही का? आणि तेच डॉक्युमेंट कुठेतरी गव्हर्नमेंटने pan 2.0 मध्ये कमी केलेली आहेत. मित्रांनो, कमीत कमी डॉक्युमेंटमध्ये तुम्ही pan 2.0 काढू शकणार आहात. त्याचबरोबर सर्व कामे एकाच पोर्टलवरती तुम्ही करू शकणार आहात. तुम्ही स्वतः सुद्धा या पोर्टलवरती तुमच्या पॅन विषयीची सर्व कामे करू शकणार आहात. जसं की तुमचं नावामध्ये बदल आहे, तुमची जन्मतारीखमध्ये बदल आहे, तुमचं बऱ्याचदा मुलींचं सरनेममध्ये बदल असतात. ही सर्व कामे अगदी जलद गतीने तुम्ही या पोर्टलवरती 2.0 या पॅन कार्डवरती करू शकणार आहात. मित्रांनो, आपण याआधी जेव्हा pan card बनवत होतो वेबसाईटवरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने, तेव्हा आपल्याला 107 रुपये आपल्याला याआधी भरावे लागत होते. पण आता 2.0 या पोर्टलवर आपल्याला एकही रुपया पॅनसाठी द्यावा लागणार नाही. ही विशेषता आहे pan 2.0 ची. आणि महत्वाची अजून एक गोष्ट अशी आहे की या पॅन वरती तुम्हाला कस्टमर केअरचा टोल फ्री नंबर सुद्धा मिळणार आहे. या नंबरद्वारे तुमची काही अडचण असेल, तुमचं काही पॅन कार्ड मध्ये चूक झालेली असेल किंवा काही तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही या टोल फ्री नंबरद्वारे कॉल करून ती माहिती मिळवू शकणार आहात. तर मित्रांनो, हे होते वैशिष्ट्ये pan 2.0 चे. मित्रांनो, आता पुढचा प्रश्न असा आहे की आपल्यापैकी जवळपास सगळ्यांकडे pan card आहेत, तर आपले म्हणजे जुने pan card धारक यांना सुद्धा नवीन pan card बनवायचे आहेत का? तर नाही, त्याची काहीही आवश्यकता नाही. तुम्हाला तुमचा जो पॅन नंबर आहे किंवा तुमचं जे pan card आहे ते सुद्धा व्हॅलिड असणार आहे. त्यामुळे तुम्हाला नवीन 2.0 pan card बनवायची गरज असणार नाही. पण तुम्हाला जर काही एडिट करायचं आहे, काही बदल करायचे आहेत, तर ते मात्र तुम्ही pan 2.0च्या पोर्टलवरती जाऊन बनवू शकणार आहात आणि हे बनवल्यानंतर मात्र तुम्हाला नवीन डायनामिक QR कोडचं pan card मिळणार आहे. तुम्हाला pan 2.0 मध्ये काहीही बदल करायचे असतील तुमच्या पॅन कार्डवरती, जसे की मुलींचीही खूप समस्या असते की लग्नानंतर त्यांची सही, त्यांचं नाव, आडनाव बदललेलं असतं, तर अशा सगळ्यांसाठी pan card 2.0 मध्ये आता फ्रीमध्ये हे सगळे बदल तुम्ही करू शकणार आहात. फ्रीमध्ये तुम्ही हे pan card एडिट करू शकणार आहात. तर हा खूप चांगला बदल गव्हर्नमेंटने म्हणजेच इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने आपल्यापर्यंत आणलेला आहे. हे बदल केल्यानंतर जे pan card येणार आहे ते तुमच्या ईमेल ID वरती येणार आहे आणि हे pan card QR code म्हणजे डायनामिक QR code सहित हे pan card तुम्हाला मिळणार आहे तुमच्या ईमेलवरती. मित्रांनो, तुमच्याकडे एकाच नावाने जर दोन pan card असतील तर तुम्हाला मात्र आता खूप मोठा कायदेशीर दंड, कायदेशीर पेनल्टी भरावी लागणार आहे. आणि मित्रांनो, ती पेनल्टी 10,000 रुपयापर्यंत असण्याची शक्यता आहे. जर तुमच्याकडे एका नावाचे दोन pan card असतील तर आत्ताच तुम्ही इन्कम टॅक्स डिपार्टमेंट किंवा NSDL किंवा UTI या ठिकाणी जाऊन ते pan card तुम्ही जमा करू शकता. आता तुमच्याकडे ती संधी आहे. मित्रांनो, pan card 2.0 विषयीची माहिती आपण बघितलेली आहे. अशाच नवनवीन माहिती आणि अपडेट मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. तरी अजून बऱ्याच माझ्या बांधवांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये, तर त्यांना विनंती आहे की त्यांनी अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करावं. ही व्हिडिओ आवडली असल्यास आपल्या मित्रांना, प्रियजनांना, परिवारजनांना नक्की शेअर करा आणि लाईक आणि कमेंट सुद्धा करायला विसरू नका. मी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं कमेंटद्वारे देत असते. मित्रांनो, मला इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. धन्यवाद. Cloud Marathi.